मानसशास्त्रज्ञांचे योगदान अतिशय महत्त्वाचा विषय आहे हा. तर बघा, यामध्ये विल्यम वुंट यांच्याविषयी बघूयात. तर विल्यम वुंट एकोणीसाव्या शतकाच्या उत्तरार्धात जर्मन मानसशास्त्रज्ञ विल्यम वुंट यांनी पहिली मानसशास्त्रीय प्रयोगशाळा जर्मनीच्या लिपझिग विद्यापीठात अठराशे एकोणऐंशी मध्ये सुरू केली आणि त्यांनी बोधात्मक अनुभव बोधात्मक अनुभव ही संज्ञा विकसित केली. बोधात्मक अनुभव ही संज्ञा. तर बोधात्मक अनुभव म्हणजे काय? तर बोधात्मक अनुभव म्हणजे व्यक्तीच्या मानसिक घडामोडीची त्याला असलेली जाणीव. व्यक्तीच्या मानसिक घडामोडीची त्याला असलेली जाणीव म्हणजेच काय, तर बोधात्मक अनुभव. ही जाणीव व्यक्तीच्या स्मरणात असलेल्या मानसिक प्रतिमा व त्याच्या भूत, वर्तमान व भविष्य काळात असलेल्या जाणीवेशी निगडीत असते. त्यांनी प्रतिक्रिया देण्यासाठी लागणारा वेळ, संवेदन व बोधावस्था यावर आधारित प्रयोग केले आणि यानंतर मानसशास्त्राचा शास्त्र म्हणून उदय झाला. आणि यांनीच आत्मनिरीक्षण पद्धती विकसित केलेली आहे. विल्यम वुंट यांनी आत्मनिरीक्षण पद्धती विल्यम वुंट यांनी विकसित केली. तर पुढे बघूयात आपण डॉक्टर सिगमंड फ्राईड. तर बघा, डॉक्टर सिगमंड फ्राईड यांनी मानसशास्त्राचा अबोधावस्थेच्या दृष्टीने अबोधावस्थेच्या दृष्टिकोनातून विचार केला. त्यांच्या मते आपल्या वर्तनामागच्या प्रेरणांची आपल्याला जाणीव नसते. त्यांच्या मते बघा, आपल्या वर्तनामागच्या प्रेरणांची आपल्याला जाणीव नसते. आपल्या मनाची एक अबोध पातळी असते जिथे आपल्याला धोकादायक ठरू शकणाऱ्या तीव्र इच्छा व आकांक्षा दबल्या जातात. त्यांनी लहान वयात येणाऱ्या अनुभवांवर भर दिलेला आहे. आणि त्यांच्या मते व्यक्तिमत्वाची जडणघडण ही पहिल्या पाच वर्षात होते.
पुढे बघूयात आपण कार्ल रॉजर्स. तर कार्ल रॉजर्स हे अमेरिकन मानसशास्त्रज्ञ होते, ज्यांनी मानसोपचारासाठी मानवतावादी दृष्टिकोन विक वापरला, जो बंदिस्त नसलेला व लाभार्थी केंद्रित होता. कार्ल रॉजर्सच्या मते प्रत्येक व्यक्तीला आत्मवास्तविकीकरणाची गरज असते. रॉजर्सच्या मते प्रत्येक व्यक्तीला आत्मवास्तविकीकरणाची गरज असते आणि रॉजर्सच्या मते मानसिकदृष्ट्या निरोगी व्यक्तींच्या स्वसंकल्पनेत व अनुभवात समन्वय असतो. मानसिकदृष्ट्या निरोगी व्यक्तींच्या स्वसंकल्पनेत व अनुभवात समन्वय असतो. परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वपूर्ण आहे ते पॉइंट. पुढे बघूयात जेम्स मर्सिया. तर जेम्स मर्सिया काय म्हणतात? प्रत्येक कुमारवयीन मुलं स्व ओळखीच्या चार अवस्थांमधून जाते. तर यांनी जे सांगितलेल्या चार अवस्था कोणत्या आहेत त्या? तर स्वओळख विमोचन रोध, दुसरी आहे स्व ओळख विकिरण, तिसरी आहे अधिगस्तन आणि चौथी आहे स्व ओळख संपादन. पुढे बघूयात रिचर्ड लाझारस. व्यक्ती ज्या रीतीने घटनेचे मूल्यमापन करते त्यावर ताणाचे परिणाम अवलंबून असतात, असे रिचर्ड लाझारस यांनी सांगितलेले आहे. व्यक्ती ज्या रीतीने घटनेचे मूल्यमापन करते त्यावर ताणाचे परिणाम अवलंबून असतात, असे कोण मत म्हटले आहे? तर रिचर्ड लाझारस. पुढे बघूयात कर्ट लेविन. तर कर्ट लेविन हे जर्मन अमेरिकन मानसशास्त्रज्ञ आहेत, ज्यांना सामाजिक, औद्योगिक व उपयोजित मानसशास्त्राचे जनक मानले जाते. कर्ट लेविन यांना सामाजिक, औद्योगिक व उपयोजित मानसशास्त्राचे जनक मानले जाते. पुढे बघूयात हान्स सेली. तर हान्स सेली हे जे आहेत हे हंगेरियन इंडोक्रायनोलॉजिस्ट आहेत. हंगेरियन इंडोक्रायनोलॉजिस्ट आहेत, ज्यांनी ताण या संकल्पनेवर मूलभूत संशोधन केले आहे. पुढे बघूयात John D Mayer. John D Mayer. तर जॉन डी मेयर हे अमेरिकन न्यू हॅम्पशायर विद्यापीठात मानसशास्त्रज्ञ होते. जॉन डी मेयर हे अमेरिकन न्यू हॅम्पशायर विद्यापीठात मानसशास्त्रज्ञ होते. व्यक्तिमत्व मानसशास्त्रज्ञ होते हे. व्यक्तिमत्वाचे मानसशास्त्रज्ञ होते.
पीटर सोलोवी बरोबर यांनी भावनिक बुद्धिमत्तेच्या प्रारूपावर काम केलेले आहे. पुढे बघूयात मोरिस रोसेनबर्ग. तर हे जे मानसशास्त्रज्ञ आहेत हे अमेरिकन सामाजिक मानसशास्त्रज्ञ आणि समाजशास्त्रज्ञ आहेत. यांनी स्वप्रतिष्ठा मापनाची चाचणी बनवलेली आहे. पुढे बघूयात हर्मन एबिंगहॉस. तर हर्मन एबिंगहॉस यांनी विस्मरणावर प्रयोग केलेले आहेत. अठराशे ऐंशी ते अठराशे पंच्याऐंशी या कालावधीत अर्थहीन शब्द समूहाचा वापर करून यांनी विविध गृहीतके मांडली. पुढे बघूयात जॉन बी वॅटसन. तर जॉन बी वॅटसन हे अमेरिकन मानसशास्त्रज्ञ आहेत आणि यांनी वर्तनवाद प्रस्थापित केला. प्राणी, वर्तन, बालसंगोपन, जाहिरात या क्षेत्रात यांनी संशोधन केलेले आहे. ग्रीक वर्णमालेतील तेराव्या अक्षराऐवजी चिन्ह आणि त्याचा अर्थ काय होतो तर साय, आणि सायचा अर्थ आत्मा किंवा मन असा होतो.